नमस्कार मैत्रिणींनो, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आणखी एक आगरी लोकांमध्ये वारंवार केली जाणारी रेसिपी म्हणजेच बोईट फ्राय किंवा याला काड्या म्हणतात किंवा बोईस देखील म्हटलं जातं, ती रेसिपी बघणार आहोत. आगरी कुटुंबांमध्ये खूप आवर्जून हा मासा खाल्ला जातो आणि आवडीने खाल्ला जातो. तर असा हा बोईट मासा आज आपण फ्राय करणार आहोत. तर मी साफ करून घेतलेला आहे आणि बोईट मासे साफ कसे करायची आहे ही व्हिडिओ आपल्या चॅनलला आहे. मी मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, साफ कसा करायचा. तर आज आपण बोईट मासा आगरी पद्धतीने कसा फ्राय करायचा ते बघूया. दोन चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट घालत आहे, एक चमचा हळद घालत आहे, ही सुद्धा घरात तयार केलेली आहे. चवीपुरतं हिंग घालायचं आहे. हिंग हे पचनाला खूप हलकं असतं आणि मच्छीचा जो वास असतो तो कमी सुद्धा होतो आणि मच्छी खूप टेस्टी लागते. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातलात तरी सुद्धा चालेल. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तर मीठ घालू. मीठ घातल्यानंतर तुम्हाला जर आवडत असेल कोकमाचा आगळ तर तुम्ही कोकमाचा आगळ घातलात तरी सुद्धा चालेल किंवा एखादा लिंबू पिळून घातलात तरी सुद्धा चालेल. आणि तुम्हाला आंबट वस्तू नसेलच आवडत, नाही घातली तरी सुद्धा चालेल. तर आता आपण यामध्ये मी माझ्या आवडीनुसार अर्धा चमचा होईल इतकं कोकमाचा आगळ घालत आहे. आता त्यामध्ये एक चमचा होईल इतकी आलं लसूणची पेस्ट घालत आहे. त्याच्यात थोडीशी मी मिरची सुद्धा घेतलेली आहे वाटायला, त्याच्यामुळे तो कलर हिरवा आलेला आहे. आता हे सर्व या मच्छीला लावून घ्यायचं आहे. लावताना त्यात पाणी मिक्स करायची काहीच गरज नाही. जो बोईटमध्ये ओलावा आहे त्याच्यातच हे मसाले लावून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता खूप इझिली मसाला लावून होत आहे, कारण इथे लावण्यासाठी आपण जे आलं लसणाची पेस्ट वापरली ती देखील खूप स्मूथ होती. जर तुम्ही ठेचून घेतलात तर त्याचे कणकण हाताला लागतात, पण इथे ठेचून न घेतल्यामुळे ते एकदम स्मूथली लावता येते. थोडंसं डोक्याला देखील व्यवस्थित पेस्ट लावून घ्यायची आहे, कारण त्याची जी गालफाडं बोलतात किंवा त्याचे जे कल्ले आहेत ते आपण काढून टाकलेले आहेत. त्याच्यात सुद्धा थोडासा मसाला भरायचा, पोटात सुद्धा थोडासा मसाला टाकायचा आहे.
तर अशा प्रकारे ह्या बोईटांना आता हे मसाले लावून झालेले आहेत. यांना आपण पंधरा मिनिटं मॅरिनेशनसाठी ठेवूया. पंधरा मिनिटं झालेली आहेत. तवा चांगला तापलेला आहे, तर आपण त्यामध्ये आता मच्छी घालून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय मच्छी थोडीशी सरकवून घेते, कारण अजून एक फिश आहे तो घालायचा आहे, तो मी या कडेला घालते. तर बोईट आपण फ्राय करायला घातलेले आहेत. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया, किंवा तुम्ही मसाला लावताना कोथिंबीर घातली तरी सुद्धा चालेल. आता पाच मिनिटं याला खालच्या बाजूने फ्राय करून घेऊया. गॅस मी मीडियम आचेवर करत आहे. पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण मच्छी फ्राय करून घे फ्राय झालेली आहे की ते बघूया खालून. तर चांगला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. बोईट मी पलटून घेत आहे. खूप छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. पलटताना जरासं केअरफुली पलटायचे आहेत, कारण माझ्या मासे अख्खे असल्याने पलटताना ते व्यवस्थित पलटायचे आहेत, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. आता गॅस हाय फ्लेमवर पुन्हा करायचा आहे, नाहीतर खालची बाजूची जी स्किन आहे ती स्किन चिकटण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता कडेचा मासा देखील व्यवस्थित गोल्डन फ्राय झालेला आहे. आता पुन्हा आपण खालच्या बाजूने पाच मिनिटं फ्राय करून घ्यायचे आहेत. ह्या बाजूला देखील थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि पाच मिनिटं फ्राय करायला ठेवूया. आता गॅस आपण मंद आचेवर करायचा आहे आणि मंद आचेवर याला पाच मिनिटं फ्राय करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला मच्छी क्रिस्पी आणि कुरकुरीत हवी असेल तर तुम्ही मच्छी दोन ते तीन वेळा चांगली पलटून घ्यायची आहे. जास्त वेळ एकाच साईडनी फ्राय करत घ्यायची नाहीये. पाच मिनिटं एका साईडने दुसऱ्या साईडने पाच मिनिटं केली तर ती वरून क्रिस्पी होते आणि आत चांगली मऊ राहते.
पाच ते सात मिनटं झालेली आहेत, बोईट फ्राय झालेली आहेत. मच्छीला मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, खूप छान दिसत आहे. आता गॅस बंद करून घेऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. भाकरीसोबत हे मासे खूप छान लागतात. तुम्हाला जर खरंच याची रेसिपी आवडली असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.